श्री swamisamarth. जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला या गोष्टी खरेदी करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचे खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि सर्वात शुभ काळ मानला जातो. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. असं मानलं जातं की या दिवशी कोणतेही शुभ कार्य न पाहताही करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न, घर, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी शुभ कार्य सुरू करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी शुभ कार्य करण्यासोबतच सोने चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. असं मानलं जातं की या दिवशी सोने खरेदी केल्याने वर्षभर आनंद आणि समृद्धी मिळते. परंतु जर सोने खरेदी करणे तुमच्या बजेटच्या बाहेर असेल तर तुम्ही इतर काही गोष्टी देखील खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी केली तर जर तुम्ही ते खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही इतर काही गोष्टी देखील खरेदी करू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आणि संपत्तीची देवता कुबेर यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अक्षय तृतीया कधी आहे हे सांगणार आहे आणि जर तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर देवी लक्ष्मी आणि कुबेरजींचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा म्हणून तुम्ही कोणत्या गोष्टी खरेदी कराव्यात यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अक्षय तृतीया कधी आहे आणि त्याचा मुहूर्त कोणता आहे हे प्रथम जाणून घेऊया. अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी पहाटे 5:41 ते दुपारी 12:18 असेल. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असं मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप विशेष मानले जाते. याला युगदिती असेही म्हटले जाते. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूंचा पुत्र परशुराम याचा जन्म झाला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी कृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले, ज्यामध्ये अन्न कधी संपत नव्हते आणि या पात्रापासून युधिष्ठिर गरजू लोकांना जेवण देत असे. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते. त्रेतायुगाची सुरुवातही अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच झाली. या शुभ दिवशी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली. अनेक खास वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्वात शुभ काळ मानला जातो.
चला तर मग आता अक्षय तृतीयेला कोणती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते ते जाणून घेऊया. नंबर 1, कापूस. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करण्याचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती आणि संपत्तीत चांगली वाढ होते. 2. श्रीयंत्र. जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी श्रीयंत्र देखील खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असं मानलं जातं की अक्षय तृतीया हा श्रीयंत्र घरात आणण्यासाठी सर्वात शुभ दिवस आहे. या दिवशी योग्य विधीसह श्रीयंत्राची स्थापना करा. 3. सैंधव मीठ. अक्षय तृतीयेला सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. सैंधव मीठ हे भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र आणि मानसिक शांततेचा कारक ग्रह चंद्रदेव यांच्याशी संबंधित असल्याचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी शुद्ध मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, परंतु या दिवशी सैंधव मीठ चुकूनही खाऊ नये. 4. दक्षिणावर्ती शंख. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानला जातो. असं म्हटलं जातं की घरात ठेवल्याने नेहमी सुख आणि समृद्धी येते. 5. भांडे. भांडे खरेदी करणे अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे महत्त्व सोने खरेदी करण्याइतकंच मानलं जातं. जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही या दिवशी मातीची भांडी जसे की भांडे, दिवा इत्यादी घरी आणू शकता. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि कुटुंबातील सदस्यांचीही चांगली प्रगती होते. 6. भांडी. भांडी खरेदी करणे अक्षय तृतीयेला भांडी खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही तांब्याची किंवा पितळेची भांडी खरेदी करून घरी आणू शकता. असे केल्याने संपत्ती वाढते. 7. तूप खरेदी करणे हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते, कारण ते केवळ वाईट दूर करत नाही तर अनेक रोग, आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मकता दूर करण्यास देखील मदत करते. तुपाचा वापर पूजेमध्ये तसेच हवन इत्यादींमध्ये केला जातो आणि घरात तुपाचे दिवे लावल्याने सर्व गोष्टी शुद्ध होतात, नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरात सौभाग्य येते. जर तुम्ही या दिवशी तूप खरेदी केले तर तुमच्या जीवनात नेहमीच आनंद राहतो आणि हे सर्व वाईट गोष्टींचा नाश करण्यास मदत करते. 8. एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ अक्षय तृतीयेला खरेदी करणे देखील शुभ मानले जाते आणि ते अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते.
9. धान्य खरेदी करा. असं मानलं जातं की जर अक्षय तृतीयेला धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. खरं तर अक्षयचा अर्थ असा आहे की जो कधीही क्षय पावत नाही, म्हणजे जो कधीही संपू शकत नाही. जर तुम्ही या दिवशी शुभ संकेत म्हणून धान्य खरेदी केले तर तुमच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. 10. तुळशी. सनातन परंपरेत तुळशीला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. ज्या घरात तुळशीचे रूप असते त्या घरातील सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद त्यावर वाहतात. असं मानलं जातं की अशा परिस्थितीत सुख आणि सौभाग्य मिळवण्यासाठी या अक्षय तृतीयेला तुमच्या घरी तुळशीचे रोप आणा. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शमीचे रोप सोबत आणू शकता आणि ते तुमच्या घरात लावा.
11. कासवाची मूर्ती. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पारा किंवा स्फटिकापासून बनवलेलं कासव घरी आणू शकता. यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही याचीही खात्री होईल. तुम्ही ते ईशान्य कोपऱ्यात स्थापित करू शकता. 12. जर तुम्ही या दिवशी डाळी खरेदी केली तर ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी डाळीसोबतच तांदूळ खरेदी करणे देखील शुभ मानले जाते, कारण ते तुमच्या आयुष्यात शुभेच्छा आणते. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की तांदूळ हे सर्व नकारात्मक शक्तीचा नाश करण्यास मदत करते, म्हणूनच ते पूजेमध्ये वापरले जाते. 13. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नवीन घर खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी केली तर ती कायमची वाढते आणि शुभेच्छा देते. ही तारीख कुटुंबासाठी समृद्धी आणते, म्हणूनच या दिवशी गृहप्रवेश करणे देखील शुभ आहे. नवीन घर खरेदी केल्यानंतर किंवा गृहप्रवेशानंतर सत्यनारायण कथा अवश्य करावी.
तर जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोने खरेदी करू शकत नसाल तर या 10पैकी एक तरी वस्तू तुम्ही तुमच्या घरी अक्षय तृतीयेला नक्की आणा. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि कायम भरभराट राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.